स्वतःहून पुढाकार घेणं हे प्रभावी नेतृत्वाचं खूप मोठं लक्षण आहे आणि हा गुण विकसितही करता येतो. मनाने तुम्ही कितीही चांगले असलात तरी अशी एक वेळ येतेच की ज्या वेळेला लोक तुम्हाला जसे वागतात तसे तुम्हाला त्यांना वागायला सुरुवात करावी लागते. रडत होतो तुझ्यासाठी मीही, पण तुला कधी ते दिसलंच नाही. तू शोधत राहिली प्रेम, पण तुला माझं प्रेम कधी दिसलंच नाही. विषय वेगळा होता माझा, तो तुला कधी समजलाच नाही. प्रेमळ स्वभाव माझा तुला कधी कळलाच नाही. रडलो नसेल कधी मी पण तुझ्यासाठी रडलो ते तू कधी पाहिलंच नाही. मोडून टाकलं मन माझं, पण तू कधी ते जपलंच नाही. दिखाव्याने नजर लागते म्हणे, पण तुझ्या अशा वागणुकीपायी आपल्या प्रेमाला कधी नजरच लागली नाही. तुझ्याचमुळं तुटलं नातं, याचा दोष मी तुला काय आता देत नाही. बघितलं प्रेम देवाने माझं, तुझ्याशिवाय मी देवाकडे काही मागितलंच नाही. पुढच्या जन्मात देवाने तुला मी आणि मला तू बनून पाठवावे. शिकवेल जेव्हा तुला मी प्रेम, तेव्हा तरी तू प्रेम कसं जपतात.